या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नेरळ माथेरान मिनी ट्रेन पुन्हा धावणार. 6 नोव्हेंबरपासून पर्यटकांच्या सेवेत दाखल होणार हिल क्वीन. मे पासून बंद असलेली नेरळ माथेरान मिनी ट्रेन तब्बल 7 महिन्यानंतर पुन्हा पर्यटकांच्या सेवेत रुजू होणार आहे. मध्य रेल्वे मुंबई विभागानं 6 नोव्हेंबरपासून सेवा सुरू करण्याचे अधिकृत परिपत्रकही जारी केलं आहे. पहिली गाडी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी नेरळहून सुटून 11 वाजून 30 मिनिटांनी माथेरानला पोहोचणार, तर दुसरी गाडी 10 वाजून 25 मिनिटांनी सुटणार, तर ती दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी पोहोचणार. माथेरानहून परतीच्या गाड्या ह्या दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी आणि दुसरी 4 वाजता सुटणार आहे आणि आपल्या वेळेत त्या पोहोचतील. पहिल्या गाडीत विशेष विस्टाडोम कोच सुद्धा लावण्यात आला असून पर्यटकांना डोंगर दऱ्यातील निसर्ग सौंदर्याचा आनंद अगदी चहूबाजूनं न्याहाळता येणार आहे. मे महिन्यात दरडी कोसळल्यानं ही सेवा बंद होती. सप्टेंबरपासून रेल्वे विभागानं दुरुस्ती पूर्ण करून मार्ग पुन्हा सुरळीत केलाय. या निर्णयानं पर्यटक आणि स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. माथेरानच्या दऱ्यांमधून पुन्हा एकदा हिल क्वीनचा शिट्टीचा आवाज घुमणार असून पर्यटकांनाही आवडती ट्रेन निसर्गाचा आनंद देणार आहे. व्यापारी वर्गासाठीही दिलासादायक बातमी आहे. सोमवार ते शुक्रवार या कालावधीमध्ये माल वाहतूक करणारी विशेष मिनी ट्रेन सेवा नेरळ माथेरान मार्गावर सकाळी 7 वाजता सुटणार, तर माथेरानहून परतीची ट्रेन दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी सुटणार आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.